गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. भाजीपाला निवडला मैत्रिणींनो, फ्रीजमध्ये ठेवला आहे आता. म्हणलं झाडून घ्यावं आता एकदा. उद्या या ट्रॉल्या पुसायच्यात बाहेरून. सगळ्या भाज्या निवडल्या. बारीक धूळ येते आमच्या इथं. कुठं मिळतंय की ते पुसायचं, धूळ खेचायचं कुठं मिळतंय की काय माहिती नाही मला. बेडशीट काढलीत मैत्रिणींनो, लेकराच्या रूममधलं एक काढलं, इकडलं उद्या काढायचंय. दिवस मावळलाय मैत्रिणींनो. देवाला दिवा लावतो, तुपाचा दिवा लावतो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो. कुठं दिवस गेला आज काहीच कळालं नाही. कामच झालं आज दिवसभर कामच, एक काम झाले. आता उद्या फ्रीज पुसायचे. अरे देवा, पंखा चालू असला की लागतच नाही. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती पुरे चरणी घालीन लोटांगण वंदीन चरणी डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमालिंगन अनंत पूजन भावे मुवाही म्हणे नम. ओम नम शिवाय शिवशंभो. हे देवा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचे भले कर.
तुळशीला उदबत्ती लावून येते मैत्रिणी मी. चला मैत्रिणींनो, भाजीला बघते आता. भाजीला वांगी. वांग्याची करते मस्त फोडीचं वांग. रामकृष्ण हरे हरे. आत्ताच वट आवरला होता बरं का, आत्ताच पसारा झालाय वट्यावर. मैत्रिणींनो, मी करते वांग्याची भाजी, तुम्हाला दाखवते. दाखवते म्हणजे सांगते. अशीच वांगी कट करायची मैत्रीण, फोडी करायच्या. असं आपल्याकडं मैत्रिणी वांगे कमी असले ना, अशी आयडिया करायची. माझ्याकडं आज वांगे कमी इथं नाही तेव्हा असं ठिकाणी वांगे असतील, आज कमी. अशा फोडी करायच्या उभ्या, खूप छान होत आहे मैत्रिणी असं वांग. मस्तपैकी अशा फोडी करून घ्यायच्या आणि असं मस्त वांग करायचं. फोडीचं वांग म्हणते आमच्या इथं करा, ह्यांना लय आवडते फोडीचं वांग.
तर ह्याच्यासाठी मैत्रिणींनो थोडे धने घ्यायचे, थोडं थोडं हे घ्यायचं, थोडा लसण घ्यायचा मिक्सरमध्ये, थोडे जिरे टाकायचे. तर ह्याला लवकर पाण्यात टाकायचं, लवकर पाण्यात टाकायचं जेणेकरून ते काळे पडत नाही. थोडं मीठ टाकायचं मैत्रिणींनो, मिठाचं तर कुठं जाते. थोडंसं मीठ घालायचं मध्ये किंचितसं, म्हणजे काळे पडत नाही. तर कच्चा मसाला घ्यायचा मैत्रिणींनो. थोडे धने घ्यायचे, थोडा लसण घ्यायचा. आता आपल्याला ह्याच्यात घ्यायचंय मैत्रिणींनो दालचिनी घ्यायची, ह्याच्यात दुसरं काही घ्यायचं नाही. ह्याच्यातलं चक्री फुल एक घ्यायचं थोडं. गेली दालचिनी ह्याच्यातली, पाणी. दालचिनी भेटली, एवढी घ्यायची अशी. साल असती नाही दालचिनी म्हणजे साल असती, त्याच्यानं टेस्ट गोड असते, गोड. दालचिनी म्हणजे एका झाडाची सालच असते. वेगळंच लागायले. हे बारीक करून घेऊ आता.
कोथिंबीर आणि हे ना या बाजूला हे करू मैत्रिणी, कोथिंबीर अशी वरून टाकून घेऊ, एकदम बारीक करून घ्यायची टमाटर आणि कोथिंबीर. ते बाजूला बाहेर. मैत्रिणी हे घेतलंय मैत्रिणी मी वाटून. आता काय करायचं आपल्याला, कढई ठेवायची गॅसवर. कृष्ण हरी. फॅन बंद करते. लाईट गेली बाई. आमच्या इकडं ना लाईटचं सारखं असंच सोंग चालू. लाईट मैत्रिणी, तेल तेल टाकायचं मैत्रिणी ह्याच्यामध्ये कढईमध्ये. इतकी गरमी होईल मैत्रिणी आमच्या किचनमध्ये, उभा सुद्धा राहू वाटत नाही, इतकी गरमी आहे. हे वांगे घेतलेत मैत्रिणी मी, त्याच्यात मीठ टाकले, असे उभे चिरून घ्यायचे मैत्रिणी, इतकी छान होती ना भाजी. टमाटे जरा बारीक करायची. मग माझ्या हातात एका फोन होता. थोडंच घ्यायचं मैत्रिणी टमाटर. हे टमाटर लई मोठं होतं, तुम्ही छोटं टमाटर घ्या एक. इतकी छान होती मैत्रिणी भाजी, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आपण घेतले धने, थोडे जिरे, लसण आणि खोबरं घेतले वाटून. आता हे ह्याच्यात टाकायचं. आई गो, आज आज का होईल की नुसतं माया पोळायला काही बी. तेलात भाजून घ्यायचं. हे तेल लई तापलंय. आता कढीपत्ता हे कोथिंबीर घालायची आणि टमाटर घालून घ्यायचं.
बघा मैत्रिणी, असं भाजून घ्यायचं हे छान मसाला. आता ह्याच्यात मैत्रिणी हळद घालायची, नमक घालायचं, मीठ तुमच्या अंदाजाने घाला, तिखट घालायचं मैत्रिणी. आमच्यात जरा कमीच तिखट म्हणायला, ह्या उन्हाळ्याच्या दिवसात कसं तिखट कमीच खातेत आमच्या इथं. चांगलं भाजायचं मैत्रिणी तेलात मसाला. तेल सुटूस तर त्याला पाणी तेल हे सुटूस तर मसाल्याला भाजून घ्यायचं. तुम्ही तेल जास्त पण टाकू शकतात, पण आमच्या इथं आवडत नाही म्हणून मी कमीच टाकले. आता मैत्रिणी आपल्याला फोडी घालायचं. तुम्हाला जर सुकं करायचं असलं मैत्रिणींना, थोडं शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि झाकून ठेवायचं 10 ते 15 मिनिट. दोनदा दोनदा उघडून बघायचं. सुकं सुकं पण चांगलं होते. याला झाकून ठेवायचं 5 मिनिट. अजून थोडं झाकायचं मैत्रिणी, हे अजून एकदा झाकायचे, छान होती भाजी. पाणी घालायचे मैत्रिणी, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी घाला.
त्याला चांगलं शिजवून घ्यायचं मैत्रिणी. एक उकळी आणायची आणि गॅस बारीक करायचा. इतका मस्त वास यायला मैत्रिणी भाजीचा, सुगंध दरवळायला आहे. चमचा घेतलेला कुठं गेला आज? मला इतकं येडं लागलं आणि व्हायली ना. लाईट एक चालली तीन तीनदा. बघा, जरा शिजवून घ्यायचं मैत्रिणी आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं. नाही घातलं तरी पण जमतंय, पण थोडं घालायचं. झाली मैत्रिणी भाजी आपली तयार. तयार आहे मैत्रिणी फोडीचं वांग. तुम्हाला आवडलं तर मैत्रिणी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली आपली भाजी, आता गॅस बंद करते. चला तर मग मैत्रिणींनो, पोळ्या टाकलेल्या आहेत मैत्रिणींनो. आता माझा मुलगा बसला आहे, त्याला वाढायचे. इकडं बसला आहे बेडरूममध्ये त्याच्या. संध्याकाळी लवकर जेवतेत मैत्रिणी पोरं. चला मग मी त्याला जेवायला वाढते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय सर्वांना.